ही आहे खरी फाईट, मॅन्टॉस भरी जिंदगी. तर कसे आहात सगळे? Marathi Review पाहत आहात ना? पाहायलाच पाहिजे. तर आज आपण बोलणार आहोत जगातल्या सगळ्या सुपर हिरोची साईट आणि मराठी पिक्चरची फाईट. आणि फाईट ती पण अशी जी बघून तुमचा स्वतःचा विचार करणारा मेंदू सुन्न होईल. चला तर स्वतःच्या फोनला घट्ट पकडा.
चलिए शुरू करते हैं.
अशी फाईटची नक्कल मराठी सुपर हिरो करू शकतात, कारण ही मोनोपोली पहिल्यापासूनच मिथुनदाकडे आहेच. आता ही काय, कोणाला मारण्यासाठी ही अशी पोज करणं जरुरी आहे का?
क्या सोच है रे तेरी.
असं करून तर ब्रुसलीला पण मागे टाकलंय. कधी चुकून नागदेवता विचार करेल की हे काय आहे, भिवून जाऊ नका. हा सीन बघून तर मला माझ्या डोळ्यावरच विश्वास होत नाहीये. कुठलं खेळणं अशा प्रकारे कोणाला मारू शकेल का, जी फाईट आरामात समोरासमोर होऊ शकेल? पण ब्रुसलीला पण विचार पडतो, हे काय आहे? तुम्ही आजपर्यंत एक पाय जमिनीवर ठेवून दुसऱ्या पायाने फाईट बघितली असेल, तेही हवेत आणि तेही बराच वेळ.
मजाक है.
हे फक्त आपल्याकडेच बघायला मिळेल. आणि हे तर काहीच नाही, जर यांना समोरच्याला मारायला एखादं खेळणं जरी मिळालं ना तरी त्यांना तेही चालेल. पण मला कळत नाही की हे खेळणं आहे की काही नवीन शोध.
असंभव.
यात जोपर्यंत आपल्या लॉजिकची ऐसी की तैसी होत नाही ना, तोपर्यंत हे लॉजिकची घेऊन मोकळेही होतात. असं सेम डोकं मिथुनदाकडेही बघायला मिळेल बघा. कोणी कपड्यांनी असं मारतं का?
नहीं.
पण हे इथे शक्य आहे. यांना 36 तोफांची सलामी द्यायला पाहिजे होती.
शाबास.
तर चला आपणच आपल्या कमेंट बॉक्समध्ये जाऊन आपल्या कमेंटची सलामी देऊ आणि बघत राहू Marathi Review. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जर तुम्हाला सेलिब्रिटी, चित्रपट व वेब सिरीज यांच्याविषयी माहिती जाणून घ्यायची असेल तर नक्की बघत राहा नंदिनी सोबत Marathi Review.